मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र आहे त्याच्या रूममध्ये तो त्याचं काम करत असतो, कॉम्प्युटर लॅपटॉपवरती त्याचं काम चालू असतं. तेवढ्यात आता राणी म्हणते, इंद्र सर तुमचं आवरलं नाही का? अहो कधी जायचं आता फॅक्टरीमध्ये, खूप वेळ झाला आहे. इंद्र म्हणतो की हो जायचं आहे ना, पण तुझं आवरलं आहे का राणी? तर राणी बोलते की इंद्र सर माझं, अहो मी कधी अजून आवरलंच नाही. तर आता इंद्र ती म्हणते आवरलं, चला असंच जाऊयात. तर आता इंद्र म्हणतो की राणी तू असं फॅक्टरीत अजिबात यायचं नाही या, तू माझा पी ए म्हणून तरी शोभली पाहिजे ना, त्यामुळं तुला पी ए सारखेच कपडे वगैरे घालावे लागतील. तर आता राणी म्हणते म्हणजे काय बोलता इंद्र सर? तर इंद्र म्हणतो की हो मी तुला जे सांगेल ना तेच घालायचे आणि मी इथं ठेवतो आणि हेच कपडे घालून तू फॅक्टरीमध्ये माझ्यासोबत यायचं. तर आता राणी म्हणते ठीक आहे मग. तर राणी तिथं थांबते आणि इंद्र बाहेर जाऊन खाली राणीची वाट बघत असतो. तर आता इकडं जे विक्रांत आणि उर्मिला आहे ते दोघं खूप तापलेले असतात, कारण की उर्मिलाला खूप राग आलेला असतो आणि म्हणत असते की हे बघा विक्रांत, तुम्ही असं का करताय हो, तुम्हाला काही कळतं की नाही? अरे विक्रांत, ती आता ती राणी सुटं बुटं घालून मस्त जाईल फॅक्टरीमध्ये, इंद्राचा पी ए म्हणून काम करेल आणि मी ते घरी बसून काम करू का, स्वयंपाक बनत बसू का? अरे तुला काहीच कसं कळत नाही आहे. तर वि विक्रांत म्हणतो की हे बघ, तिला सुटं बुटं घालायचे लांबच राहिले, तिला तो ड्रेस वगैरे घालायच्या आधीच मी तिचा खेळ संपवतो की नाही बघ, ती राणी कायमची स्वतःच्या आयुष्यातून उठून जाईल बघ, तिने ते सुट्टं बुट्टं घालू दे सहित ती फॅक्टरीमध्ये तर येणारच नाही आहे, तिचं इकडेच काहीतरी घडणार आहे बघ तू नाहीतर, असं म्हणतो. तर आता उर्मिला म्हणते काहीच घडणार नाही अरे विक्रांत, तू काहीच घडू करू शकत नाही. विक्रांत म्हणतो की बघ आता मी राणीला कसं संपवतो ते, असं बोलतो. तर आता इकडं राणीची वाट इंद्र बघत असतो. इंद्र राणी रूममध्ये जाऊन तिचा मेकअप वगैरे करते, ड्रेस वगैरे चेंज करते आणि सुटं बुटं वगैरे असं इंद्राचे जे लोक म्हणला होता इंद्र ते कपडे ठेवले होते तेच कपडे घालून ती बाहेर इंद्राकडे यायला लागते. बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. इंद्र आणि राणी आता जोडीने फॅक्टरीमध्ये जाणार आहे. तर चॅनलला बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.